CAREER MAKING GUIDANCE आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. रिझल्टला उशीर का लागतोय हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. नीटच्या परीक्षेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व का महत्त्व प्राप्त झालं, तर यावर्षी खूप सारे विद्यार्थी गेल्या वर्षी पेपर सोपा राहिला, रिपीटला जाणाऱ्यांची संख्या खूप मोठी झाली, तरीसुद्धा जो पेपर एकदम टफ लेवलला असल्यामुळे सर्व विद्यार्थी आणि पालकांना यावर्षी रिझल्टच्या बद्दल खूप उत्सुकता राहिली आणि त्यामध्ये जे काही लोक कोर्टात गेलेले होते, हायकोर्टमध्ये गेले होते, त्यामध्ये मद्रास हायकोर्टला जे गेलेले विद्यार्थी होतं ती जी काही केस होती ती कॅन्सल करण्यात आली, कारण दिवसा प्रश्नपत्रिका म्हणजे आणि उत्तरपत्रिका सोडवण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, त्यामुळं तुम्हाला म्हणजे कसल्याही प्रकारचं लाईट जरी कट असेल तरी त्यामुळं काही प्रॉब्लेम येणार नाही असं कोर्टने सांगितल्यामुळे ती केस फायनल झाली आणि बऱ्यापैकी मद्रास हायकोर्टची सगळी गोष्ट आता बाहेर पडली. बऱ्याच वेळा MP मध्ये 9 तारखेला रिझल्ट म्हणजे जे काही हिअरिंग होतं त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की बाबा 16 जून रोजी आपल्याला हिअरिंग होणार आहे. आता खूप वेळा 16 जूनच्या रिझल्ट, आता आपल्याला इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये 14 जून रोजी टेंटेटिव्ह डेट होणार आहे असं सांगितलं होतं. सर्व रिझल्ट अगदी तयार आहे, परंतु टाइम्स ऑफ इंडिया मध्ये राजस्थान आणि गुजरातमध्ये सुद्धा काही केसेस असे झालेले आहेत की ज्यामध्ये क्वेश्चन पेपरचा सिक्वेन्स म्हणजे जो काही क्वेश्चन पेपर तुम्हाला आलेला होता त्याचा सिक्वेन्स 27 नंतर डायरेक्ट 54 असा आलेला होता, त्यामुळे ते शोधण्यामध्ये वेळ गेला असं सुद्धा दैनिक भास्करने किंवा टाइम्स ऑफ इंडियाने म्हटलेलं आहे. हे लोक सुद्धा कोर्टमध्ये गेलेले असल्यामुळे सीकर कोर्टाच्या डिसिजन नंतरच सर्व रिझल्ट लागू शकतो असं पण म्हटलंय. बऱ्याच वेळा अशा प्रकारची प्रश्नपत्रिका आल्यामुळे 27 नंतर 28 नंबरचा प्रश्न येण्याऐवजी दुसराच प्रश्न आला होता आणि ते आल्यामुळं ते शोधाशोध करण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये वेळ गेला. अशा प्रकारची गोष्ट कोर्टमध्ये गेली, सीकर कोर्टमध्ये गेल्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा याच्यामध्ये रिझल्टमध्ये उशीर येण्याची शक्यता आहे. आता NTAला या लोकांनी कॉन्टॅक्ट केला पण त्यांच्याकडून काही समाधानकारक उत्तर मिळालं नाही, त्यामुळं हे सर्व लोक कोर्टमध्ये गेलेले आहेत. आता MP हायकोर्टने मात्र 9 जून रोजी सांगितलेलं आहे की 75 म्हणजे 8900 विद्यार्थी होते, त्यापैकी 75 विद्यार्थ्यांनी जी काही केस केलेली होती त्या केसवरती सुनावणी आपल्याला 16 जून रोजी होईल, परंतु त्यानंतरच रिझल्ट Declare होईल. त्यासाठी आपण सर्वजण MP हायकोर्टने या 75 जणांचा रिझल्ट सोडून बाकीच्यांचा रिझल्ट Declare करण्यास परवानगी दिलेली आहे. परंतु काही केसेस हे सीकर कोर्टमध्ये, गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये काही केसेस आपल्याला गेलेल्या असल्यामुळे हा जो रिझल्ट आहे तो डिले होईल. बहुतेक 16 तारखेच्या पुढेच रिझल्ट लागेल असं माझं म्हणणं आहे. बऱ्याच वेळा हे सर्व गोंधळ जर समजा नसता तर अगदी रिझल्ट लगेच लागायला पाहिजे होता, कारण का हायकोर्टनं जर एखादी गोष्ट सांगितली तर ती ऐकावी लागू शकते आणि कोणतर हायकोर्टमध्ये एक जरी विद्यार्थी गेला तर त्यावेळेस त्यांच्या सुनावणीशिवाय आपल्याला या देशामध्ये रिझल्ट Declare करता येत नाही. त्यामुळं हा रिझल्ट Delay होत चाललेला आहे. आता मग रिझल्ट कधी येऊ शकतो? बऱ्यापैकी आपल्याला 14 जून रोजीच्या अगोदरच रिझल्ट लागायला पाहिजे असं माझं म्हणणं होतं, परंतु 16 जूनच्या नंतर रिझल्ट लागू शकतो. कदाचित आज उद्या पण रिझल्ट लागेल किंवा 16 जूनच्या नंतर रिझल्ट लागेल, किंवा जर सीकर कोर्टाचा किंवा राजस्थान कोर्टाचा जर राजस्थानमधील जे काही विद्यार्थ्यांनी प्लिया दाखल केलेले आहे याचा रिझल्ट लागल्यानंतर म्हणजे दरम्यान जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये रिझल्ट सुद्धा येऊ शकतो. असे सर्व काही अनसर्टनिटी उत्पन्न झालेले आहे. बऱ्याच वेळा मला माहीत होतं की रिझल्ट लगेच Declare करतं NTA, एवढा वेळ विलंब कधी लागत नाही आपल्या आजपर्यंतच्या अनुभवानुसार, परंतु आता सध्याच्या मितीला मात्र अशा प्रकारची गोष्ट दिसत आहे. रिझल्टची वाट पाहू आपण. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना रिझल्टसाठी हार्दिक शुभेच्छा देऊ आणि काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनण्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा, त्याबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.